नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आठवा हप्ता कुणाला मिळणार, कुणाला नाही मिळणार याबाबत अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट्स घेऊन आलेले आहे. ही अपडेट्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याच जणींना लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्तासुद्धा मिळालेला नाही, तर त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर अशा जवळजवळ 25,000 महिला आहेत की ज्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यातील या महिला आहेत, त्यांचे अर्ज का रद्द करण्यात आलेले आहे आणि त्यांना आठवा हप्ता मिळणार किंवा नाही मिळणार, तर ही संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जानेवारी डिसेंबरचा हप्ता ज्यांना अजूनही मिळाला नसेल त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या व्यक्तींपर्यंत सुद्धा शेअर करा की ज्यांना अजूनही जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या या महिन्याच्या म्हणजे जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे येण्याची वाट बघत आहे, तर त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. पण तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स मी देणार आहे. तर बघा, ही अपडेट्स काय आहे, ज्यांना जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही तर अशा महिलांनी आपलं अकाउंट्स जे आहे तर त्याची री-KYC करून घ्यायची आहे. भरपूर अर्ज जे आहे ते रद्दसुद्धा होत आहे. आपलं अकाउंट जर जुनं असेल त्याच्यामध्ये तुम्ही अगदी 2017-18 किंवा अगदी त्याच्या अगोदर जर तुम्ही लिंक केलेलं असेल, आधार लिंकिंग केलेलं असेल, तर अशा वेळी तुमचं आधार लिंकिंग केलेलं जे स्टेटस आहे ते सध्या इनॅक्टिव्हसुद्धा झालेलं असू शकतं आणि त्याच्यासाठी आपल्याला बँकेमध्ये जाऊन हे पुन्हा लिंक करायचं आहे. त्याचबरोबर री-KYCचा एक फॉर्म जो आहे तो तुम्हाला मिळतो, तर तो फॉर्म द्यायचा आहे, तुम्हाला भरून द्यायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक फोटो, पॅन कार्ड आणि आधार कार्ड लागणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा री-KYCचा फॉर्म जो आहे तो घ्यायचा आहे आणि तो भरून द्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे, बऱ्याच बँकांमध्ये असं झालेलं आहे. डिसेंबरमध्ये सुद्धा बऱ्याच जणांच्या अशा क्युरीज होत्या की त्यांना पैसे जे आहे डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो मिळालेला नव्हता. अशा वेळी मी सांगितलं की असं असं करून बघा, री-KYCसाठी बऱ्याच जणांचे अकाउंट जे आहे ते गेलेले होते आणि ते री-KYC केल्यानंतर त्या अकाउंट्सला जानेवारी महिन्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये आलेले आहे. आता तुमचंही जानेवारी महिन्यामध्ये असं झालं असेल की तुमचं पैसे आलेले नसतील लाडकी बहीण योजनेचे, तर एकदा बँकेत जाऊन तुम्ही इन्क्वायरी करून घ्या. री-KYC करायचं असेल तर ते करून घ्या, कारण बरेचसे अकाउंट री-KYCसाठी आलेले आहेत. जर तुम्ही री-KYC केलं तर तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जे पैसे मिळणार आहे तर त्याच्यामध्ये जानेवारीचे पैसे म्हणजे एकूण 3000 रुपये तुम्हाला मिळू शकतात. तर ही एक महत्त्वाची अपडेट्स आहे, ज्यांनी जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता ज्यांना मिळालेला नाही तर त्यांनी री-KYC करून घ्यायचे आहेत. आपले अकाउंट जे आहेत ते री-KYC करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की कोणत्या 25,000 महिलांचे अर्ज रद्द झालेले आहेत, त्यांना आठवा हप्ता मिळणार किंवा नाही, या महिला कोणत्या जिल्ह्यातून आहे.
तर बघा, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जो आहे तो लवकरच आपल्या अकाउंटला वर्ग करण्यात येणार आहे. आदितीताई तटकरे, अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडून आपण स्वतः ऐकलेलं आहे की हे फेब्रुवारी महिन्याचे पैसे जे आहे त्यांना लेट होणार नाही, तुम्हाला लवकरात लवकर पैसे जे आहेत ते मिळणार आहे. जसं जानेवारी आणि डिसेंबर दोन्ही महिन्यांमध्ये खूप लेट झाला पैसे यायला, तर असं या महिन्यामध्ये होणार नाही. फेब्रुवारीचे पैसे जे आहेत ते लवकरात लवकर म्हणजे अगदी 3-4 दिवसांमध्ये ही प्रोसेस जी आहे ती होणार आहे, कारण केंद्र सरकारकडून तरी हे पैसे जे आहेत ते आलेले आहेत. तर महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. या योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यामध्ये 25,000पेक्षा जास्त महिलांचे अर्ज जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहे. गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत या योजनेतून दिली जाते आणि त्याच्यामुळे आता आठवा हप्ता जो आहे त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आठवा हप्ता कुणाला मिळणार, कोण लाभार्थी महिला असणार हे तर आपण बघणारच आहोत, पण सर्वात प्रथम 25,000 अर्ज नक्की रद्द का झालेत याचं तर उत्तर प्रत्येकीला जाणून घ्यायचं असेल, कारण आज जरी लातूर जिल्हा असला तरी उद्या आपल्याही जिल्ह्याचा नंबर लागणार आहे आणि मग हे अर्ज जे आहे ते नक्की का रद्द करण्यात आले हे प्रत्येकीला जाणून घ्यायचं आहे. अगदी 2-3 दिवसांमध्ये आपले सुद्धा अर्ज जे आहे ते रद्द होऊ शकतात. तर बघा, महिला व बाल विकास विभागाने लातूर जिल्ह्यातील जवळजवळ 25,136 अर्जांची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर ते अर्जसुद्धा रद्द करण्यात आलेले आहे. तर यातलं प्रमुख कारण काय आहे? तर बघा, या गोष्टीला कारणीभूत आहे अर्जांमध्ये कागदपत्रांची त्रुटी असणं. जेव्हा ladaki bahin yojna जुलैमध्ये करण्यात आली त्यावेळी बऱ्याच महिलांनी जशी माहिती मिळेल तशी ही माहिती जी आहे ती भरून दिली, जी कागदपत्र मिळतील ती जॉईन करून दिली, पण ही कागदपत्र चुकीची आहे की बरोबर आहे, नक्की त्याची डेट संपलेली आहे की काय झालेलं आहे, तर या गोष्टींमुळे अर्जामध्ये त्रुटी निर्माण झालेल्या आहेत, कागदपत्रांची त्रुटी निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे 25,000 महिलांचे जवळजवळ अर्ज जे आहे ते रद्द करण्यात आलेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महिला कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असणं हे सुद्धा एक कारण आहे. बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांचं भरपूर उत्पन्न असूनही त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि म्हणूनच हा फॉर्मसुद्धा रद्द करण्यात आलेला आहे. ज्यांचे ज्यांचे असे फॉर्म आढळले तर त्यांचे फॉर्मसुद्धा रद्द झालेले आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला अर्जात चुकीची माहिती दिली जाणं हे सुद्धा एक कारण आहे. बऱ्याच महिलांनी जेव्हा आपल्याला त्रुटी किंवा मग निकष जे आहे ते दिलेले होते, तुम्ही या निकषांमध्ये बसता का किंवा ह्या अटींमध्ये बसता का, तर या अटी आहे त्याच महिलांकडून पूर्णत्वास गेल्या नाही. काहींकडे फोर व्हीलर आहे तरी पण फॉर्म भरले, काहींकडे शेती आहे भरपूर तरी पण फॉर्म भरले. अशा ज्या गोष्टी आहेत तर तिथे आपल्याला टिक करण्यासाठी आलेलं होतं. आपण ते योग्य करून देणं गरजेचं होतं, पण बऱ्याच महिलांनी हे योग्य पद्धतीने फॉर्म भरला नाही. बरेच निकष जे आहेत ते टाळून महिलांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच आठव्या हप्त्याची रक्कम जी आहे ती त्यांना येणार नाही, कारण त्यांचे अर्ज जे आहे ते रद्द होणार आहेत. आता बघा, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ज्या महिलांच्या खात्यामध्ये आधीच पैसे जमा झाले आहेत तर ते पैसे तर सरकार परत घेणार नाही, मात्र नियमांचं उल्लंघन करणाऱ्या महिलांना पुढील हप्ते जे आहेत ते मिळणार नाही, असं आदितीताई तटकरे यांनी आत्ताच सांगितलेलं आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील स्पष्ट केलं की ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2,40,000च्या आतमध्ये असेल, म्हणजे 2,40,000 पर्यंतच्या महिलांना हे पैसे जे आहेत ते देण्यात येणार आहे. त्या योजना पात्रतेच्या निकषांमध्ये बसत नाही ज्या महिलांकडे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे तर त्यांना हा लाभ देणं अत्यंत चुकीचं आहे, असं अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि म्हणूनच हा लाभ जो आहे तो बंद करण्यात येणार आहे. सातवा हप्ता जो आहे तो तर महिलांच्या अकाउंटमध्ये 24 जानेवारी 2025 पासून सुरू झाला होता आणि 30 जानेवारीपर्यंत जवळजवळ 2 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत. उर्वरित महिला ज्या आहेत तर त्यांना पुढील 2-3 दिवसांमध्ये सातवा हप्ता जो आहे तो तर मिळेलच, पण अशा सुद्धा काही महिला आहेत की ज्यांचा अर्ज जे आहे तर ते रद्द करण्यात आलेले आहे. त्यांचं उत्पन्न जास्त असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील तर त्या कारणामुळे हे अर्ज जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत. ही चाचणी जी आहे ती सुरू आहे आणि त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला जर पैसे आलेले नसतील तर एकदा बँकेत जाऊन तुम्ही इन्क्वायरी करून या की नक्की काय प्रॉब्लेम आहे. पण जर तुमचा अर्जच रद्द झालेला असेल, तुम्ही जर निकषांमध्ये बसत नसाल तर अशा वेळी तुमचा अर्ज जो आहे तो रद्द झालेला असू शकतो आणि म्हणून अशा महिलांना आठवा हप्ता जो आहे तो मिळणार नाही. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.